आज मी जे काही सांगणार आहे ते अगदी लक्ष देऊन ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तुम्हाला सगळ्यात शेवटी हा व्हिडिओ विचार करायला नक्की भाग पाडेल. सगळ्या गृहिणींसाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. यातून तुम्हाला फायदाही मिळेल आणि तुम्हाला मोटिवेशनसुद्धा मिळेल. तर नमस्कार, मी शीतल आणि क्रिएटिव्ह हँड्स आर्ट अँड क्राफ्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण घर सांभाळून, आपला परिवार सांभाळून, मुले सांभाळून त्यानंतर जो काही वेळ उरतो त्यातून आपण आपल्या स्वतःसाठी काही करतो का? आपली स्वतःची काळजी घेणं असेल, आपली स्किनची काळजी घेणं असेल, हेअरची काळजी घेणं असेल, काहीही यासाठी आपण वेळ काढतो का? तर सर्वात जास्त उत्तर नाही हेच असेल, हो की नाही? सर्व गृहिणींना माझी विनंती आहे की पूर्ण दिवसभर काम करून थोडा वेळ तरी स्वतःसाठी काढा. जो रिकामा वेळ मिळेल त्यातून आपल्या स्वतःसाठी आपला एखादा छंद असेल तर तो जोपासा. स्वतःची काळजी घ्या, फक्त मोबाईलवरती वेळ वाया घालवू नका. जो रिकामा वेळ मिळेल त्यात आपला एखादा छंद जोपासा. त्याचबरोबर तो वेळ फक्त मोबाईलवरती वाया न घालवता त्यातून काहीतरी शिकून नवीन करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला फायदा जास्त आणि नुकसान कमी होईल, हो की नाही? आता तुम्ही म्हणाल दिवसभर राब राब राबते, त्यातून थोडा वेळ टी व्ही पाहिलं, मोबाईल पाहिलं तर त्यात काय बिघडलं, थोडा आराम केला तर त्यात काय बिघडलं? तर कसं आहे माहिती आहे का, आज जर तुम्ही स्वतःसाठी वेळ नाही काढलात तर उद्या तुमच्यासाठी कोणी वेळ नाही काढणार. कारण गृहिणीने कितीही घरातली कामे केली तरी तिला फारशी कोणी किंमत देत नाही. आपण फक्त तीस तीस घरची कामं करून आपली स्वतःची व्हॅल्यू ही स्वतःच कमी करून घेत असतो. थोड्या काळासाठी का होईना, थोड्या दिवसांसाठी का होईना, थोडे महिने जातील, थोडे वर्ष जातील, तोपर्यंत हा आराम आपल्याला खूप छान वाटेल. पण जसजशी मुलं मोठी होतील, ती नोकरीला लागतील, मिस्टर कामाला जात असतात, त्यानंतर घरी राहतं कोण? तर आपण. आणि त्यावेळी आपण खूप एकटं असं जाणवायला लागतं आपल्याला. आणि तेव्हा आपण विचार करतो की मी काहीच का केलं नाही, बरोबर की नाही? माझ्याकडे करण्याचं बळ होतं, माझ्याकडे वेळही होता, पण त्यावेळी मी काहीच सुरुवात केली नाही.
आणि जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा विचार करून काहीच उपयोग उरत नाही, कारण वेळ निघून गेलेली असते आणि तेव्हा आपण मग बोलतो की मी माझ्या आयुष्यात काहीच केलं नाही. तर मी काही मोटिवेशनल स्पीकर नाही आहे, पण मी स्वतः जे अनुभवलं, त्याचबरोबर माझ्या आजूबाजूला जे काही मी पाहिलं त्यातून मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. तर आज मी तुम्हाला यातून रिकामं बसण्याचे काय काय नुकसान होऊ शकतात हे मी तुम्हाला सांगण्याचा एक थोडक्यात प्रयत्न करते, जेणेकरून कसं होईल, जोपर्यंत आपल्याला कोणी काही सांगत नाही ना तोपर्यंत आपल्या डोक्यात काही प्रकाश पडत नाही. तर कसं आहे माहिती आहे की तुम्हाला या क्षणापासून जर वाटत असेल की मी स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, काही ना काही आपलं घरचं काम सोडून त्या व्यतिरिक्त काहीतरी करत असेल, ज्यातून मला पैशांच्या स्वरूपात का होईना किंवा मानसिक समाधान जे काही उपलब्ध होईल, अशी कुठली ना कुठली तरी गोष्ट आपण करायचा विचार केला ना तर आपल्या आयुष्यात खूप चांगले असे बदल घडून येतील. कारण की जर तुम्हाला तर वाटतंय की खरंच मला काहीतरी करायचं आहे तर त्या बाबतीत विचार करा आणि ते कृतीत देखील उतरवा. फक्त विचार करून काहीच उपयोग होत नाही. जोपर्यंत आपले विचार आपण प्रत्यक्षात कृतीमध्ये आणत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही होतच नसते. फक्त विचार करत राहून राहून ती वेळ निघून जाते आणि आपण परत शून्यावरती येतो, हो की नाही? आपण एकदा का मनात ठरवलं ना की मला एक्स्ट्राचं काहीतरी करायचं आहे तर दहा विचार तुमच्या डोक्यात येतील की मी हे करू शकते, मी ते करू शकते, मला हे जमतंय, मला ते जमतंय. पण जिथे तुम्हाला काही करायचंच नसेल तिथे हजार कारणं भेटतील न करण्याचे. तर तुम्ही ठरवा की तुम्हाला काही करायचं आहे की आपला वेळ जो आहे तो असाच वाया घालवायचा आहे. कारण की हे आज आपल्याला कळणार नाही, पण वेळ निघून गेल्यानंतर कळेल, त्यावेळी काहीच उपयोग होणार नाही. ज्या वेळेला आपल्या डोक्यात दहा आयडिया येतात ना, त्याच्यातून मग आपलं मन आपल्याला सांगतं की तू हे करू शकतेस. मग त्यावेळेला हा विचार करायचा नाही की मला हे जमेल का, मी हे करू शकेल का, त्यानंतर लोक काय म्हणतील, आता माझ्याकडे वेळच नाही आहे. मग असा विचार केला तर ती काम न करण्याची हजार काम कारणे तुमच्यासमोर येतील. त्यामुळे बहाणे सोडा आणि प्रत्यक्षात जे विचार आपल्या डोक्यात आलाय, जो आपला एखादा छंद असेल, एखादं काम असेल, काही असेल, ते कृतीत उतरवा.
कारण प्रत्येकामध्ये काही ना काही टॅलेंट हा असतोच. कोण छान स्वयंपाक बनवतं, कोण छान शिवणकाम करतं, मेहंदी काढतं, विणकाम करतं, कोण छान मेकअप करतं, कोण छान फॅशनेबल कपडे घालतं. तर तुम्हाला जे जमेल त्याप्रमाणे तुम्ही त्या क्षेत्रात उतरा आणि त्यातून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा. भलेही ते घरात बसून असेल तरीही चालेल. मी ह्याचा अर्थ असं नाही आहे की तुम्ही या सर्वासाठी घराच्या बाहेर जावा आणि मग घरच्यांचा विरोध करा की नाही मला हे करायचंच आहे, मला ते करायचंच आहे. तुम्ही या सर्व गोष्टी घरात राहून देखील करू शकता. जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नाही आहे म्हणून तुम्ही घरात आहात, मग घरात राहणं याचा अर्थ घरातली सगळी कामं करणं आणि उरलेला वेळ हा मोबाईल, टी व्ही किंवा इकडच्या तिकडच्या गप्पा याच्यामध्ये वाया घालवणं असा होत नाही. घरातून करण्या करता येण्यासारखेही बरेचसे व्यवसाय आहेत, बरेचसे छंद आहेत, बरेच प्रकार आहेत की तुम्ही तो घरात राहून देखील करू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला एक चांगला इन्कम सोर्ससुद्धा मिळू शकतो. आणि जर तुमच्या हातामध्ये काही इन्कम येत असेल तर तुम्ही त्यातून कुटुंबालाही मदत करू शकता, त्याचबरोबर आपल्या स्वतःच्या काही इच्छा असतील, स्वतःला काही हवं असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर आपला इंटरेस्ट कशात आहे हे शोधा आणि विचार नाही करायचा, सुरुवात करायची. कारण विचार करत राहिलात तर तुम्ही तिथेच राहाल आणि सुरुवात केलीत तर त्या अनुभवातून बरंच काही शिकत जाल. असं नाही आहे की सुरुवातीला तुम्हाला यश मिळतही जाईल, काही वेळा अपयशही येतील, काही तडजोडी खालीवर होतील, पण त्यातून तुम्ही काहीतरी नवीन शिकाल. तुम्हाला त्यातून समाधानही मिळेल की खरंच मी काहीतरी सुरुवात केली, मला त्यातून यश मिळालं असेल किंवा अपयश मिळालं असेल, पण तुम्हाला नवीन काहीतरी शिकता येईल. आपल्याला काम करायचं आहे का रिकामी बसायचं आहे हा सर्वस्वी तुमचा प्रश्न येतो, आपल्या स्वतःचा. आपण यासाठी इतरांना दोष देऊ शकत नाही की या कारणांमुळे मी हे करू शकले नाही किंवा मी त्या कारणांमुळे मी हे करू शकले नाही. जर तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही घरात बसूनही खूप गोष्टी करू शकता. तर बघा, आपल्याला फर्स्ट टाईम कोणी भेटलं तर त्यावेळेला समोरची व्यक्ती ही आपल्याला त्यांच्याबद्दलच्या काही गोष्टी सांगत असते आणि आपल्याबद्दलच्याही काही गोष्टी विचारत असते. तो एकमेकांना जाणून घेण्यासाठीचा संवाद असतो. पण त्या क्षणी जेव्हा आपल्याला कोणी विचारतं की तुम्ही काय करता, त्यावेळी आपल्याला हाऊसवाईफ हे सांगायला कुठेतरी मन डामाडोल होतंच ना, कुठेतरी दडपण येतंच ना की मी समोरच्याला कसं सांगू की मी हाऊसवाईफ आहे. पण त्याच ठिकाणी तुम्ही छोट्यात छोटी का गोष्ट असे ना, तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो बघा, आणि त्या कॉन्फिडन्सने तुम्ही खूप छान समोरच्याला उत्तर देता की हां चला मी हे सगळं करतेच, घरातली कामं, त्याचबरोबर घरात राहून का असेना पण मी हे सुद्धा काम करते.
आणि समोरच्या व्यक्तीही तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, तेही खूप रिस्पेक्टफुली तुम्हाला बघायला लागतात. पण त्याच ठिकाणी तुम्ही जेव्हा गृहिणी आहात हे कळल्यावर ते समोरच्याला वाटतं, अरे घरातच असते, हिला कुठे काय काम आहेत. तर हे बऱ्याच जणांना पटेल आणि बऱ्याच जणांना पटणारही नाही, कारण खरं सांगू का, कडू आहे पण सत्य आहे. तुम्ही घरातली कितीही कामं करा, हाऊसवाईफला तेवढी व्हॅल्यू मिळत नाही. कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की आज खूप काम केलंस, दमली असशील, थोडा बस, आराम कर, किंवा आज घर खूप छान सजवलं आहेस, खूप छान तू सगळं काही सांभाळतेस. खूप कमी जणींना ह्या चांगल्या गोष्टींची प्रशंसा त्यांच्या घरच्यांकडून म्हणा, नातेवाईकांकडून म्हणा, बाहेरच्यांकडून अशी मिळत असते. पण जास्तीत जास्त आपल्याला कोणीही स्तुती करत नाही की हे तू खूप छान करतेस. पण त्याच ठिकाणी तुम्ही हे सगळं करून जर काहीतरी अजून वेगळं करत असाल तर समोरच्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो आणि आपोआप ते तुमची स्तुतीही करायला लागतात. हे वाक्य आहे ना की पैसा बोलता है, काहीसं असंच. जर तुम्ही काहीतरी करून, तो एखादा छंद असेल, एखादी नोकरी असेल, काहीही असेल, ज्याच्यातून तुम्हाला काही पैशांचं माध्यम मिळत असेल, काही पैसे मिळत असतील, तर समोरचा तुमच्याकडे खूप वेगळ्या दृष्टिकोनाने बघतो. आणि त्याच ठिकाणी तुम्ही काहीही काम करत नसाल तर त्यांच्याकडून आपल्याला मिळणारा रिस्पेक्ट असेल तो आपोआप कमी होतो. जर तुम्ही छान पैसे कमवत असाल तर तुमची पर्सनॅलिटीही चेंज होते, तुम्हाला चांगला रिस्पेक्ट मिळत जातो, तुमची प्रशंसा होत जाते. आणि त्याच ठिकाणी हे जर नसेल तर ह्याचं सगळं उलटं होत जातं. कारण कडू आहे पण सत्य आहे, पैसा आहे तिथे रिस्पेक्ट आहे. आणि आपल्याला हीच रिस्पेक्ट जेव्हा मिळत नाही तेव्हा आपण आतल्या आत आपल्या स्वतःलाच दोष देत राहतो की कुठेतरी माझ्यातच कमी आहे, सगळे खूप छान करतात, मलाच काही जमत नाही, मलाच काही करता येत नाही, मलाच बाहेर जाता येत नाही. आणि ती कुठेतरी निगेटिव्हिटी ना आपल्याला आतून पोखरत जाते. असं म्हणत नाही की पैसाच सगळं आहे, बट कुठेतरी ते तेवढं सत्य देखील आहे की जर तुमच्याकडे पैसा आहे तर तुमच्याजवळ सगळं आहे. आता बऱ्याच जणी मला हेही म्हणतील की आम्हाला पैशाची गरज नाही. तर मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की फक्त पैशासाठी म्हणून करू नका, एक मानसिक समाधान असतं ना त्याच्यासाठी करा, स्वतःसाठी करा.
ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल, काही करण्याची मध्ये एक प्रबळ शक्ती मिळेल, यासाठी करा. तुमचा एखादा छंद जोपासण्यासाठी का असेना, तुमचं मन रमण्यासाठी का असेना, तुम्हाला आनंद मिळण्यासाठी का असेना, पण काही ना काहीतरी सुरुवात करा. मग बघा तुमच्या या छंदाचं रूपांतर हळूहळू व्यवसायात कसं होतंय हे तुम्हाला देखील कळणार नाही. काहीतरी करत राहा म्हणजे तुमचं मनही रमेल आणि तुमच्यातली जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. कारण खाली दिमाग शैतान का घर होता है, जस्ट लाईक असंच की तुम्ही जर रिकामे बसून असाल तर खूप नको नको त्या गोष्टी तुमच्या डोक्यात येत राहतात, त्याच्यातून स्ट्रेस येतो आणि आपण न कळत का होईना दडपणात म्हणा जात जातो आणि नैराश्य आपल्यामध्ये येत जातं. तर हे कुठेतरी बाजूला करायचं असेल आणि एक आनंदी, सुखी, समाधानी जीवन जर आपल्याला जगायचं आहे तर खरंच ह्या मिळालेल्या वेळाचं सार्थक करा. आपण आपल्यासाठी का होईना पण काहीतरी नवीन सुरुवात करा, मग ती काहीही असेल. ही सुरुवात केलीत ना तर तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त आनंदी, निरोगी, उत्साही दिसू लागाल. आणि जर तुम्ही खुश असाल ना तर तुमचं कुटुंब, तुमची मुलं बाळं सगळे खुश राहतील. तर सांगायचा मुद्दा ह्याच्यातून एकच आहे की मी सुद्धा स्वतः सुरुवातीला एक जॉब करत होती. त्याच्यानंतर जॉब हा घरापासून खूप लांब असल्याकारणाने मी तो सोडून व्यवसाय करायचा निर्णय घेतला. मी स्वतःचं बुटीक ओपन केलं. बुटीकही खूप फार छान चालत होतं. त्यानंतर मी प्रेग्नेंट राहिली आणि मला ट्विन्स प्रेग्नेन्सी राहिली होती. त्याच्यामुळे मला डॉक्टरने आरामाची आवश्यकता होती. डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्हाला बेड रेस्ट करायला लागेल. तर तिथेच निर्णय घेतला की बस जे काही आहे ते आपण इथे स्टॉप करूया. आपण ह्या सगळ्या गोष्टी नंतर करू शकतो, पण आत्ता ती वेळ नव्हे. ज्याच्यामुळे तो डिसिजन घेतला गेला. मी बुटीक बंद केलं. मी पूर्णपणे माझ्या स्वतःवरती लक्ष केंद्रित केलं, माझ्या बाळांवरती लक्ष केंद्रित केलं आणि वेळ उलटत गेली, पुढे पुढे निघत गेली, बाळ लहानाचे मोठे होत गेले. पण त्या क्षणाला मी हेही ठरवलं होतं की मुलांना डे केअरमध्ये किंवा असंच पाळणाघरात कुठेही त्यांना घरात ठेवून मी घराच्या बाहेर जाणार नाही. ॲटलिस्ट पाच वर्षापर्यंत तरी मी असं डिसिजन घेतलं होतं की मी त्यांच्यावर माझा पूर्ण वेळ मी त्यांना देईन. आणि कसं माहिती आहे का, ही वेळ ही अशी आहे की त्यांचे एकूण एक क्षण मला ते अनुभवायला मिळतात. तो माझा सर्वस्वी स्वतःचा निर्णय होता. मी कोणालाही असं म्हणत नाही आहे की तू प्रत्येकीने असंच केलं पाहिजे. पण कसं होतं माहिती का, बाळ झाल्याच्यानंतर बऱ्याच अशा गृहिणी असतील की त्यांनाही बाहेर जाऊन काही कारणं दुसरीही असू शकतात, त्या कारणांमुळे त्यांना बाहेर जाऊन काम करणं शक्य होत नाही. काही एकट्या राहत असतील, काहींना मुलांना सांभाळण्यासाठी कोणी नसेल, काहीही कारणं असू शकतात. किंवा असंही असेल की फायनान्शियल कंडिशन चांगली नसल्यामुळेही देखील काही गृहिणींना बाहेर जाऊन काम करावं लागत असेल. ह्या दोन्ही गोष्टी येतात. पण त्यातून देखील आपण काय करू शकतो ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करा, जेणेकरून आपलं घर, कुटुंब आणि आपली मुलं ह्या सगळ्यांचा ताळमेळ आपल्याला राखता येईल. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून मी तो डिसिजन घेतला होता की मी घरातून जे काही करता येईल ते करेन. मग जे माझं ऑफलाईन बुटीक होतं ते मी कुठेतरी ऑनलाईन चालू करण्याची सुरुवात केली. ऑर्डर्स येत गेल्या, काम चालू राहिलं. त्याचवेळी अचानक एक टर्निंग पॉईंट असा आला की माझ्याच बिल्डिंगमध्ये राहणारे माझे एक मैत्रीण आहेत, ज्या साऊथ साईडच्या आहेत, तर त्यांनी ऑनलाईन ज्वेलरी मेकिंगचा क्लास केलेला होता. पण त्यांच्याबरोबर अशी घटना घडली की त्यांना मुंबईमध्ये हे ज्वेलरी मेकिंगचं मटेरियल कुठे मिळतं आहे हे त्यांना माहीत नव्हतं. सो त्यांनी माझ्याकडे चौकशी केली की शीतल, तुला काही माहीत असेल तर मला सांग. तर मी म्हटलं ठीक आहे, मला मार्केट माहीत आहे, मी तुम्हाला तिथे घेऊन जाते. आणि ज्यावेळी मी त्यांना मार्केटमध्ये घेऊन गेली, का कोणास ठाऊक माझ्या डोक्यामध्ये हा विचार आला की चल मीही थोडंसं मटेरियल माझ्यासाठी घेते आणि माझं मन रमण्यासाठी का होईना, माझा वेळ घालवण्यासाठी का होईना, की मी हे बनवण्याचा प्रयत्न करेन, मी हे शिकेन आणि करेन. याकरिता मी स्वतःहून ते सामान विकत घेऊन आलेली आणि असेच प्रयत्न करत करत मी ज्वेलरी बनवत गेली. ज्वेलरी खूप छान बनत गेल्या, सगळ्यांना त्या आवडायलाही लागल्या. त्याचबरोबर माझी लहान मुलगी तेव्हा दीड दोन वर्षाची असेल आणि तिलाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट यायला लागला की माझ्यासाठी हे बनव, माझ्यासाठी ते बनव. तर मला अजून उत्सुकता यायला लागली की मी काही ना काहीतरी अजून त्याच्यात बनवत राहील. ती हळूहळू माझी तिथून सुरुवात झाली आणि त्या सुरुवातीच्या काळात मी असं काही विचार केला नव्हता की मी ज्वेलरीचा व्यवसाय करेन, कारण की ज्वेलरी ही प्रत्येक गृहिणीला म्हणा किंवा कोणालाही, महिलांना ज्वेलरी ही आवडतेच, पण त्याच्यामध्ये मी ॲज अ बिझनेस वुमन म्हणून मी उतरेन हा विचार केलेलाच नव्हता. फक्त स्वतःचं स्वतःचं मन रमण्यासाठी म्हणा, एक छंद म्हणा, ह्यासाठी मी ती सुरुवात केली होती. आणि हळूहळू ती सुरुवात करता करता त्याचं व्यवसायात रूपांतर झालं. कसं झालं, कधी झालं हे मला काहीच कळलं नाही. कारण की जे मी ज्वेलरी बनवत गेली त्यांचे फोटोज मी मीडियावरती, सोशल मीडियावरती जशी टाकत गेली आणि मला समोरून ऑर्डर्स यायला लागल्या आणि त्यातून मला अजून नवनवीन काहीतरी करण्याची इच्छा व्हायला लागली आणि मी त्याची ती तशी प्रगती करतही गेली. पण त्याच्यामध्ये असंही झालं की माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या मला अशा म्हणाल्या की शीतल, तू काय ऑलराऊंडर आहेस, तुला मेहंदी काढता येते, तुला छान तू फॅशन डिझायनर आहेस, तर तू खूप बऱ्याच गोष्टी करतेस, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की तू घरात काही बसून राहणार नाहीस, पण आम्हाला पण काहीतरी घरात बसून करता येण्यासारखं असेल तर सांग. मग त्यावेळेला कुठेतरी विचार करायला लागले की खरंच मीच काय, माझ्यासारख्या अशा कितीतरी इतरही गृहिणी असतील की ज्यांना काही कारणास्तव घराच्या बाहेर जाऊन काही करणं शक्य नाही आहे, तर त्यांना घरात बसून करता येण्यासारखं व्यवसाय असेल तर काय असेल, काय करता येईल, मी त्यांना काय मदत करू शकेल. आणि त्यावेळी आपल्या या यूट्यूब चॅनलची मी सुरुवात केली आणि या चॅनलच्या माध्यमातून जे ज्वेलरी मी बनवते त्यांचे व्हिडिओज बनवून मी तुमच्यापर्यंत पोचवायला लागली आणि त्यातही मला खूप छान प्रतिसाद मिळाला तुम्हा सर्वांचा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप गृहिणींनी घरातून त्यांनाही मोटिवेशन मिळालं आणि त्यांनी घरातून सुरुवातही केली. त्यांचे बरेचसे मला मेसेज यायला लागले, त्यांनी बनवलेल्या गोष्टींचे मला ज्वेलरींचे मला ते फोटोज पाठवायला लागले आणि त्या क्षणाला जो माझा आनंद होता ना तो पहिल्यापेक्षा द्विगुणित झाला. अजून मला त्याच्यातून छान वाटायला लागलं की खरंच मी घरात राहून माझ्या मुलांचाही सांभाळ केला, माझ्या परिवाराचाही सांभाळ केला, त्याचबरोबर मी इतर ज्या गृहिणी आहेत त्यांनाही काहीतरी मदत केली आणि या व्हिडिओजच्या माध्यमातून का होईना त्यांनी त्यांच्या रोजगार सुरुवात केला, त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्यात आणि त्यांनी स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याचा निर्णय घेतला. तर सांगायचा मुद्दा हाच आहे की तुम्ही तुमची आवड कशात आहे हे आधी शोधा आणि तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात करा, कारण वेळ ही कोणासाठीच थांबत नाही. वेळ निघून गेली आणि त्यानंतर विचार करून काहीच उपयोग उरत नाही. त्या वेळेला दोष देऊन, स्वतःला देश दोष देऊन काहीच उपयोग नसतो किंवा इतरांनाही दोष देऊन काहीच उपयोग नसतो. त्यामुळे वेळेचा सु सदुपयोग करा, तो वाया घालवू नका. आणि मला खात्री आहे की माझा हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही देखील तुमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायला आजपासून सुरुवात कराल. आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या नवीन आयुष्याच्या नवीन सुरुवातीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.